नमस्कार, मी सौ वैजयंती गहूकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. शीर्षक आहे असेन मी नसेन मी. असेन मी नसेन मी शब्दातुनी उमटेन मी. असेन मी नसेन मी शब्दातुनी उमटेल मी. जीवनातले क्षण माझे कवितेतुनी उतरवेल मी. जीवनातले क्षण माझे कवितेतुनी उतरवेल मी. असेन मी नसेन मी फुला फुलातून बहरेल मी. असेन मी नसेन मी फुला फुलातून बहरेल मी. सुगंध होऊन वाऱ्यासंगे आसमंतात दरवळेल मी. सुगंध होऊन वाऱ्यासंगे आसमंतात दरवळेल मी. असेन मी नसेन मी तुझ्या हृदयात दिसेन मी. असेन मी नसेन मी तुझ्या हृदयात दिसेन मी. तुझ्या मनीचा बनूनी भाव सदा आठवीन ती राहील मी. तुझ्या मनीचा भाव बनूनी सदा आठवणीत राहील मी. असेन मी नसेन मी छाया बनूनी सदा मी. असेन मी नसेन मी छाया बनूनी सदा मी. आयुष्याच्या वळणावरती तुला वाट दाखवेल मी. आयुष्याच्या वळणावरती तुला वाट दाखवेल मी. नमस्कार.